हत्तुरे नगर येथील शिवछत्रपती शिवजन्मोत्सव मध्यवर्ती मंडळाच्या वतीने शिवजयंतीनिमित्त मोठ्या उत्साहात छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आली.
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवराय यांची 19 फेब्रुवारी रोजी जयंती असून यानिमित्त सोलापूर शहर परिसरात विविध मंडळांच्या वतीनं छत्रपती शिवरायांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात येऊन विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. दरम्यान होटगी रोड परिसरातील विमानतळासमोरील हत्तुरे नगर इथंही मोठ्या उत्साहात शिवजयंती साजरी करण्यात येत आहे. हत्तुरे नगर शिवजन्मोत्सव मध्यवर्ती मंडळाच्या वतीनं शिवजयंतीनिमित्त मोठ्या उत्साहात छत्रपती शिवरायांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आली. सायंकाळी 7 वाजता हत्तुरे नगर आणि परिसरातून छत्रपती शिवरायांच्या मूर्तीची भव्य मिरवणूक काढण्यात आली. यावेळी शिवभक्तांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती. अत्यंत जल्लोषात ही मिरवणूक काढण्यात येऊन जय भवानी जय शिवाजीच्या अखंड जयघोषात फटाक्यांची आतषबाजी करून छत्रपती शिवरायांच्या मूर्तीची जल्लोषपूर्ण वातावरणात प्रतिष्ठापना करण्यात आली. यावेळी पोलिसांचा बंदोबस्त ठेवण्यात आला होता. या प्रसंगी सागर चव्हाण, अमर चव्हाण, रवी लांडगे, संतोष बडवणे, बबलू सुरवसे, बालाजी लाड, राहुल रजपूत, धीरज कोळी, प्रशांत कांबळे, ऋषिकेश धुमाळ, रवी खराडे, दत्ता घोडके, संतोष पवार, राजू वाघमारे, चंद्रकांत जाधव यांच्यासह असंख्य शिवभक्तांची उपस्थिती होती. छत्रपती शिवाजी महाराजांच्या अखंड जयघोषानं अवघा परिसर दुमदुमून गेला होता.
थांबा तसंच.